हॅलो, कसे आहात सगळे? Radha's Rasoi Gharमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो मी पदार्थ निवडलेला आहे एकदम हलका फुलका आणि चवीला चांगला लागणारा असा हा पदार्थ आहे. आज आपण ज्वारीच्या लाह्यांपासून चिवडा करणार आहोत. सगळ्यांनाच माहिती आहे हा काही नवीन पदार्थ नाहीये, पण नवीन शिकणाऱ्यांना सोपी जावी यासाठी ही रेसिपी मी दाखवत आहे. तर
आणि ज्यांना चिवडा ऑलरेडी येतोच आहे पण खूप दिवसात केला नाही त्यांना रेसिपी पाहून लक्षात येईल की आपल्याला पण करायचा आहे.
आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, खूप पौष्टिक असतात. थोडंच तेल टाकायचं कारण आपण DietChivda करतोय. तेल तापलंय, आता मी मोहरी टाकते. मोहरी तडतडल्यानंतर दाणे टाकायचे. मी हे भाजलेले दाणे टाकते आणि त्यानंतर थोडंसं त्याला छानपैकी परतून घ्यायचंय. मी हे भाजलेले आहेत त्यामुळे पटकन झालेत. आता त्यानंतर मी पंढरपुरी डाळ घालते, जे आपलं चिवड्याचं असतं ते. ते सुद्धा छानपैकी परतून घ्यायचंय. मस्त लागतं एकदम डाळ. त्यानंतर आपण लाल मिरच्या टाकूयात. कढीपत्ता टाकायचा आहे. आता याला जरा वेळ लागेल कारण ओलसरपणा आहे, तो जाण्यासाठी थोडा वेळ आपण मंद गॅसवर कढीपत्त्याला कुरकुरीत होण्यासाठी जरासं थांबूया. थोडासा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालूया आणि मी पाव चमचाच तिखट घालणार आहे, जास्त मी तिखट नाही करणार आहे हा चिवडा. त्यानंतर धनेजिरे पूड टाकायची 1 चमचा आणि थोडासा गोडा मसाला घालायचा, अगदी कळत न कळत एवढाच घालायचा आहे, अगदी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी. आता आपण फोडणीमध्येच मीठ घालूया. आपल्या लाह्या किती आहेत त्याच्या अंदाजाने मीठ घाला. फोडणीमध्ये टाकायचं कारण असं की सगळीकडेच एकसारख्या छान मीठ लागलं जाईल. फोडणी झालेली आहे, सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण लाह्या टाकूया. मंद गॅसवर याला परतून घ्यायचंय, फुल गॅस करायचा नाहीये, नाहीतर करपून जाईल. आता चवीपुरती आपण पिठी साखर घालूया आणि त्यानंतर आमचूर पावडर टाकायची आहे थोडीशी, आंबट गोड अशी आपली चव येईल. आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊया.
हा जो चिवडा आहे हा जवळजवळ 5 मिनटं मंद गॅसवर तुम्ही छानपैकी भाजून घ्या, म्हणजे हा चिवडा आहे तो नंतर मस्त कुरकुरीत होईल गार झाल्यावर. आता हा झालेला आहे, मी खाली काढून घेते. आता हा चिवडा आपला तयार आहे, तुम्ही नक्की करून पहा.
ही सोपी आहे ना रेसिपी करायला, एकदम पटकन होते आणि जे टिफिनसाठी करू शकता, जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा दुपारचा खाऊ हा होऊ शकतो. शिवाय ग्लुटेन फ्री आहे, हेल्दी आहे, खूप खूप फायदे आहेत या ज्वारीच्या लाह्या खाण्याचे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हा चिवडा करा आणि एन्जॉय करा आणि माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.